Indapur तालुका विधानसभेच्या निवडणुकीत महायुती कायम राहिली तर आपल्याला तिकीट नाही असं गृहीत धरून हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी विकास आघाडीचा नारा दिला आहे. विकास आघाडीचं नवं वारं इंदापूर तालुक्यात वाहत आहे. या संदर्भात हर्षवर्धन पाटलांना विचारलं असता हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं.
नाही, या गोष्टीची काही मला कल्पना नाही, परंतु मी काल आल्यानंतर ह्याची गोष्टीची काही लोकांनी माझ्या कानावर ही गोष्ट घातली. वास्तविक पाहता हे काय याला कोणी काय आम्ही कोणी काय ह्या गोष्टी अशा पद्धतीने सांगितलेल्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता निवडणुका जवळ आल्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याचा आता काही ना काहीतरी राजकीय विचार असू शकतो आणि म्हणून ठीक आहे, ती कार्यकर्त्याच्या भावना असतील, पण अद्यापर्यंत आमच्या महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भातली कुठली निर्णय झालेला नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि केंद्रीय नेतृत्व आमचं हे एकत्र बसेल. जागा वाटपाचा निर्णय अजून झालेला नाही. जागा वाटपाचा पहिल्यांदा निर्णय होईल. जागा वाटपाचा निर्णय झाल्यानंतर मग ते जागा कुणाला द्यायची त्याचा निर्णय होईल, त्या जागेवर कोण लढायचं ह्याचा निर्णय होईल. त्यामुळे त्या गोष्टीला अजून वेळ आहे. पण आता निवडणुका सुरू झाल्यामुळे आता प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा तो अधिकार असतो मत व्यक्त करण्याचा. कदाचित त्या माध्यमातून काही लोकांनी मतं व्यक्त केली.
आपले मुंबई आणि दिल्लीचे दौरे सध्या सुरू आहेत. राज्यपाल नियुक्त बारा जागांमध्ये आपल्याही नावाच्या पुढे थोडीशी चर्चा येते. काय वरिष्ठ पातळी या संदर्भात चर्चा होते?
या बाबतीमध्ये आणि ह्या गोष्टी काही वरिष्ठ पातळीवरती काही कोणाची चर्चा होत नसतात. मला असं वाटतं ह्याचं केंद्रीय नेतृत्व आणि जे काही आमचे वरिष्ठ नेते आहेत ते बसून करतात आणि मला वाटतं त्या पद्धतीने त्यांच्या स्तरावर काही चर्चा चालू आहे का नाही मला माहीत नाही, परंतु माझ्या स्तरावर या संदर्भातली कुठलीही चर्चा झालेली नाही.
गेल्या दोन दिवसापूर्वी इंदापूरमध्ये तालुक्याला नव्हे तर महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडली.